Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोरोचीत चायनीज सेंटर मालकास मारहाण. येथील अण्णाभाऊ साठे समाज मंदिर समोर असणाऱ्या चायनीज सेंटरवर पैशाच्या देवाणघेवाणीवरून शहापूरमधील काही युवकांनी चायनीज सेंटरच्या मालकास मारहाण केली. या मारहाणी दरम्यान कोरोची गावचे पोलीस पाटील वाद मिटवण्यासाठी गेले असता त्यांच्यावरच धावून जाण्याचा प्रकार घडला. कोरोची येथील अण्णाभाऊ साठे समाज मंदिर समोर चायनीज सेंटरवर पैशाच्या देवाणघेवाणीवरून शहापूरमधील काही युवकांनी रात्री आठच्या सुमारास चायनीज सेंटरच्या मालकास मारहाण केली. या मारहाणी दरम्यान कोरोची गावचे पोलीस पाटील सावकार हेगडे हे वाद मिटवण्यासाठी गेले असता त्यांच्यावरच धावून जाण्याचा प्रकार घडला. घटनास्थळी मिळालेली अधिक माहिती अशी की पूर्वी या युवकांबरोबर चायनीज खाल्ल्यावर पैसे देण्यावरून वाद झाला होता. याचा राग त्या युवकांनी शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास चायनीज गाड्यावरती येऊन चायनीज मालकास काठीने मारहाण केली व गाड्यांवरील सर्व साहित्याची मोडतोड करण्यात आली. चायनीज मालकास मारहाण करताना पोलीस पाटील सावकार हेगडे यांनी अडवण्यासाठी गेले असता त्यांनाही दमदाटी करत अंगावर जाण्याचा प्रकार घडला. यामधील दहा ते पंधरा युवकांना शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्यावर रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.